हॅलो, हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की मी आज काय बनवणार आहे ते. तर इथं बघा, मी एक वाटी बेसन घेतलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि माझ्याकडे थोडा शिल्लक राहिलेला भात होता तो पण घेतला आहे मी. आणि त्यानंतर इथं मी लसूण, मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा हा चिरून घेतलेला आहे. तर इथं बघा, त्या भातामध्ये ना मी पहिल्यांदा कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून मग याला एकदम असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. कारण ज्या वेळेस आपण कांदा, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून भात असा पूर्ण मळून घेतो त्यावेळेस त्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं आणि मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ना बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकायचं. तर बघा, इथं मी व्यवस्थित असं पूर्ण असं कुस्करून घेतल्यासारखं घेत होते भाताला. जसं की आपण पीठ मळतो तसंच करायचं होतं, पण इथं मला डब्बा थोडासा छोटा पडला होता, मी कुकरचा डब्बा घेतले होते. तुम्ही याला ताटामध्ये पण घेऊ शकता, आपला जो भाकरीचं ताट आहे जास्त भात असेल तर, किंवा आपलं छोटं जे जेवणाचं प्लेट आहे त्याच्यामध्ये पण घेऊन कुस्करलो तरी चालतं. तर बघा, इथं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं होतं, पण माझा भात इतका मोकळा मोकळा होता तेवढा काही म्हणजे याला असं मॅश झाला नाही आणि पाणी पण सुटलं नाही. तरी पण मी याच्यामध्ये ना मग बेसन पीठ आणि थोडंसं ते तांदळाचं पीठ घेतलं होतं ते मी यामध्ये मिक्स करून घेतलं होतं. आणि मग त्यानंतर थोडासा मला म्हणजे पाण्याचा गरज लागली, मग मी यामध्ये थोडंसं असं पाण्याचा हपका मारू मारू मग मळून घेतले. तर इथं बघा, मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकल्यानंतर यामध्ये थोडा हातावर मॅश करून ओवा टाकला आणि मग त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली आणि एक चमचा कश्मीरी लाल तिखट टाकलं, कारण मी जास्त करून कश्मीरी लाल तिखटच वापरते, कारण ना कलर एकदम छान येतो कुठल्या पण रेसिपीला, म्हणून मी तेच वापरते. आणि मग इथं बघा, त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेत होते मी, कारण काय होते एकदम असं जर कोरडं कोरडं झालं तर याचे म्हणजे आपल्याला भजे बनवायचे तर ते भजे बनणारच नाहीत, म्हणून मी इथं थोडंसं असं पाणी वापरू वापरू ह्याला असं घट्ट असा गोळा बनवून घेतला मी ह्या मिश्रणाचा. आणि तुमचं जर भात जर चिकट असेल किंवा थोडासा असं मॅश जास्त झालेला असेल तर मग त्यामध्ये पाणी ॲड तुम्ही लागेल तसं करा, नाहीतर टाकूच नका, कारण हे ना क्रिस्पी होण्यासाठी भजे यामध्ये पाण्याचं प्रमाण एकदम कमी लागणार आहे. त्यासाठी उगं थोडंसं असं हात जरी आपण ओला करून जरी मिक्स केलं तरी चालते. तर इथं बघा, मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी यामध्ये मीठ पण त्यानंतर मग ॲड केले आणि मग व्यवस्थित असं मिक्स करून याचा घट्ट असा गोळा बनवून घेतला. आणि काय होते, जर इथं जर पाणी जास्त वापरलं तर हा म्हणजे भज्याचं जे बॅटर आहे ते खूप पातळ होईल, म्हणून मी एकदम कमी पाणी वापरले. तर इथं बघा, असं बनवून घ्या, तुम्ही पण मळून घ्या आणि असे छोटे छोटे गोळे करून गरम तेलामध्ये एक एक करून सोडायचे. तर इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. तर मग माझे म्हणजे तेल गरम झाले का ते पण मला चेक करायचं होतं. तर मी त्यानंतर एक छोटासा असा म्हणजे गोळा घेऊन बघितले की गरम झाले का नाही तेल ते. तर व्यवस्थित असं गरम झालं होतं माझं तेल. मग त्यानंतर मग मी एक एक करून त्यामध्ये गोळे सोडले, म्हणजे भज्जे सोडले. तर इथं बघा, मी ना असं गोल गोल भज्जे सोडले ना, तसं भज्जे गोल गोल सोडले, म्हणजे मी दोन प्रकारचे ट्राय केले. गोल गोल भज्जे जर सोडले तर ते म्हणजे असे क्रिस्पी झाले नव्हते. आणि जसं आपण सांडगे म्हणजे डाळीचे, मिक्स डाळीचे जे सांडगे जे सोडतो का, तसे त्याप्रमाणे जर हे भज्जे सोडलं तर व्यवस्थित असे क्रिस्पी पण आणि क्रंची इतके छान झाले होते भज्जे. खरंच मला तर विश्वास आणि माझ्या मुलाला तर समजलंच नाही की हे म्हणजे शिल्लक राहिलेल्या भातापासूनचे भज्जे आहेत म्हणून. इतके छान भज्जे झाले होते. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. जरी शिल्लक भात राहत नसेल तरी तुम्ही एक वेळेस भात एक्स्ट्राचा बनवून हे रेसिपी करून बघा. खूप म्हणजे खूप छान आणि टेस्टी झाली होती ही रेसिपी आणि इतके छान, मला तर खूप आवडले होते हे भजे. एकदम असे छान झाले होते. काहीतरी नवीन म्हणून मी असं बनवत असते. तर इथं बघा, खरंच मी पहिल्यांदाच ट्राय केले होते, पण एकदम छान असे झाले होते. तर इथं बघा, माझी बघता बघता पहिली बॅच तयार झाली होती आणि मस्त अशी म्हणजे क्रंची आणि क्रिस्पी भजी <laughs> दिसत होते. खूप म्हणजे खूप छान लागत होते हे भजे. माझ्या मुलांना तर खूप आवडले. तर इथं बघा, त्यानंतर मी पूर्ण असं पहिली बॅच काढून घेतली आणि त्यानंतर मग मला दुसरी पण बॅच टाकायची होती यामध्ये. तर मग मी ती पण टाकून घेतली. तर ती पहिली बॅच होती ती थोडंसं मी असं आपल्या बोटाने गोळा दाबू दाबू टाकला होता. आणि ही बॅच जी आहे तर ही बॅच मी पूर्ण आपण सांडगे जसं सोडतो तसं सोडली. त्यामुळे ही एकदम अशी क्रंची आणि क्रिस्पी झाली होती. आणि एकदम त्याच्या जे साईडनं जे म्हणजे असे त्या भज्याला जे काटे काटे आल्यासारखं असते ना, त्यामुळे एकदम असं क्रंची लागत होते भज्जे. तर बघा, मी इथं एकदम छोटे छोटे असे भज्जे सोडत होते तेलामध्ये, कारण ना तेल भरपूर होतं आणि एकदम छोटे छोट्या साईजचे मी भजे केले होते, जास्त काय मोठे मोठे केले नव्हते. मी तुम्हाला मोबाईल झूम केल्यामुळं ते मोठे भजे दिसत होते, पण एकदम छोटे छोटे आणि एकदम छान असे बनवायचे. कारण काय होते, मोठे मोठे जर टाकले तर मधून आतमधून कच्चं राहायची शक्यता असते, कारण हे बॅटर एकदम असं घट्ट होतं. त्यासाठी याला ना एकदम कमी आणि एकदम असं मीडियम गॅसवर कमी मीडियम कमी मीडियम करतच याला तळायचं. नाहीतर काय होईल माहिती आहे का, सगळे भज्जे आतमधून कच्चे राहतील. कारण आपण एकतर बॅटर पण घट्टच बनवलेला आहे आणि त्यामध्ये आणखीन बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ दोन्ही पण वापरलेलं आहे. त्यामुळं पण थोडंसं असं कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदम स्लो गॅसवर तळा आणि एकदम अशी परफेक्ट अशी ही रेसिपी होते बघा 100%. आणि रेसिपी बिघडणार तर नाहीच, पहिल्या ट्रायमध्येच रेसिपी एकदम परफेक्ट अशी येईल, कारण इतकी म्हणजे छान रेसिपी झाली होती. मीच नवल करत होते की मी पहिल्यांदाच केली आणि इतकी कशी म्हणजे परफेक्ट झाली म्हणून. तर बघा, इथं माझी बघता बघता दुसरी बॅच पण तयार झाली. <laughs> तर कशी वाटली माझी ही रेसिपी? खूप छान आणि इन्स्टंट अशी होणारी.
तर नक्की ट्राय करून बघा, घरातल्या सगळ्यांना प्रत्येकाला आवडेल ही. एखाद्या वेळेस जर केलं तर तुम्ही सारखं सारखं करून खाचाल, कारण रिकाम्या वेळेमध्ये किंवा रविवारच्या नाश्त्यामध्ये तुम्ही ही अशी रेसिपी बनवू शकता. तर एकदम परफेक्ट आणि एकदम न चुकता होणारी ही रेसिपी आहे. तर कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा सबस्क्राईब केल्यानंतर साईडला जे बेल आयकन आहे त्याला प्रेस.